नमस्कार, आज आपण अगदी झणझणीत चमचमीत असं कोळंबीचं सुकं बनवणार आहोत. तर हे सुकं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आणि दुसरी आपण रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे पापलेट फ्राय. अतिशय चविष्ट असा हा पापलेट फ्राय तयार होतो. तर आज आपण इथे दोन रेसिपी पाहणार आहोत. तर इथे आपण पापलेट स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि त्याचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मॅरिनेट करून घेण्यासाठी अर्धा चमचा आपण आलं लसूण पेस्ट वापरलेली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस. तुम्हाला जर लिंबाचा रस आवडत नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळचा वापर करू शकता. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस आपण आता व्यवस्थित असं मच्छीला लावून घेणार आहोत, म्हणजे पापलेटला लावून घेणार आहोत. तर इथे आता मीठ, हळद आणि लिंबाचा रस लावून झालेला आहे आणि आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट एक चमचा, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. तर इथे आता मसाले आपण व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. पापलेटला मसाले लावून झालेले आहेत आणि आता आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. मच्छी छान मॅरिनेट करून घेतल्यामुळे मच्छीला छान अशी चव येते. तर इथे आता पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण पापलेट ठेवून देणार आहोत. कोळंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. तर इथे आपण आता हिरवा मसाला आपण एक चमचा वापरणार आहोत. हिरव्या मसाल्यामध्ये आपण चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. चिमूटभर हिंग, एक चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. घरगुती लाल तिखट एक चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मसाले आपण आता कोळंबीला व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही सुकी कोळंबी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता मसाले आपण व्यवस्थित असे लावून झालेले आहेत. कोळंबी आपण पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे आपण कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, नसेल वाटत तर तुम्ही असंच कांदा खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथे मी पाण्याचा वापर न करता कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट एक मिनिटभर आपण परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो. आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण इथे एक चमचा घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल सुटेपर्यंत आपण घरगुती लाल तिखट परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता आपण मसाला परतवून झालेला आहे. मसाला परतवून झाल्यानंतर आपण एक ते दोन चमचे आपण इथे जे कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते आपण इथे वापरणार आहोत. तुम्हाला कमी अधिक तुम्ही इथे कांदा खोबऱ्याचं वाटण वापरू शकता. शिल्लक राहिलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण तुम्ही फ्रीजमध्ये अगदी चार ते पाच दिवस तुम्ही ठेवू शकता. तर इथे आपण आता एक ते दोन चमचे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाल्यांमध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण मसाल्यामध्ये परतवून झालेलं आहे. कोळंबी छान चटपटीत होण्यासाठी तीन ते चार आमसुलं म्हणजे कोकमाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला कोकम आवडत नसतील तर तुम्ही चिंचेचा कोळाचा वापर करू शकता. तर इथे आपण दोन ते तीन आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. छान चव येते, नक्की वापर करून बघा. तर इथे आपण दोन ते तीन कोकम म्हणजेच आमसुलाचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आता आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता एक मिनिटभर आपण स्लो गॅसवर कोळंबी आपण परतवून घेणार आहोत. कोळंबी परतवून झालेली आहे आणि इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपल्याला कोळंबी सुकी बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे पाण्याचा जास्त वापर न करता कमी पाण्यामध्ये आपण ही कोळंबी बनवणार आहोत. तर इथे आपण अगदी कमी पाण्याचा वापर करणार आहोत. तर कोळंबी आपण आता एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरच आपल्याला कोळंबी परतवून घ्यायची आहे. इथे तुम्हाला कोळंबीमध्ये रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तुम्हाला जर इथे थोडासा रस्सा जास्त हवा असेल तर तुम्ही थोडं पाण्याचा वापर जास्त करू शकता. तर इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि कोळंबी ढव न ढवळता आपण दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनटासाठी आपण कोळंबी वाफवून घेणार आहोत.
तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे आपली ही कोळंबी सुकी छान तयार झालेली आहे. कोळंबी एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही कोळंबी झणझणीत चमचमीत अशी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करताना वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची आपण उभी चिरून घेणार आहोत. तर मिरचीमुळे छान अशी चव येते. अशा पद्धतीने एक मिरची आपण सगळ्यात शेवटी आपण कोळंबीमध्ये वापरणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. झणझणीत चमचमीत अशी सुकी कोळंबी तयार झालेली आहे. तर इथे आपण आता पापलेट फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आता पापलेट मॅरिनेट करून झालेले आहेत आणि आता आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण पापलेट आपण फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण एक बाजू छान खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे एक बाजू छान खरपूस अशी तळून झालेली आहे आणि आता आपण दुसऱ्या बाजूने छान तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पापलेट म्हणजे कोणतीही मच्छी तळून घ्यायची आहे, म्हणजे छान खरपूस अशी तळली जाते. तर इथे आता दोन्ही बाजूने पापलेट फ्राय करून झालेला आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे.
यहाँ पर तो कोई और रोशनी डालेंगे। ये चौथी पारी थी आज ऑस्ट्रेलिया बल्लेबाजी क्रम में।
तर नक्कीच रेसिपी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी कोळंबी सुकी तयार होते आणि दुसरी आपण इथे पापलेट फ्राय बनवलेला आहे.
लाजवाब एक्स्ट्रा कवर की दिशा में खराब
तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.